उद्योग महाराष्ट्राबाहेर जाण्यावरून maharashtra सरकारवर सातत्यानं टीका होत असतानाच एक्क्याऐंशी हजार कोटींच्या सात प्रकल्पांची महाराष्ट्रात गुंतवणूक होणार आहे. त्यात उच्च तंत्रज्ञानावर आधारित lithium battery, electric vehicles, semiconductor chip आणि फळांच्या पल्प निर्मिती प्रकल्पांचा समावेश आहे. राज्यात गुंतवणूकदारांचा ओघ वाढत असून एक्क्याऐंशी हजार एकशे सदतीस कोटी रुपये गुंतवणुकीच्या विशाल आणि अतिविशाल अशा सात प्रकल्पांना मंगळवारी मुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. या उद्योगांमुळे कोकणसह मराठवाडा, विदर्भ या भागात वीस हजार जणांना प्रत्यक्ष रोजगार उपलब्ध होणार आहे. कोणत्या कंपनीकडून किती गुंतवणूक होणार आहे याची माहिती स्वतः मुख्यमंत्री शिंदेंनी दिली आहे.
डायरेक्ट वीस हजार रोजगार उपलब्ध होत आहेत आणि इनडायरेक्ट जे या रोज या उद्योगांच्यावर अवलंबून छोटे मोठे जे अलाइड इंडस्ट्रीज आहेत, छोटे उद्योग आहेत, अशा या उद्योगांमधून देखील लाखो लोकांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळणार आहेत. यामध्ये जे एस डब्ल्यू एनर्जी ही लिथियम बॅटरी तयार करणार आहे. त्याचबरोबर ते स पंचवीस हजार कोटीची त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे. जे एस डब्ल्यू ग्रीन मोबिलिटी जी आहे, इलेक्ट्रिक व्हेकल, त्यांची जवळपास सत्तावीस हजार कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट आहे. हिंदुस्तान कोको कोला ब्रेवरीज जे आहे त्याचं पंधराशे कोटी आहे आणि आर आर पी इलेक्ट्रॉनिक जी आहे ही R R P electronics semiconductor chip बनवणारी कंपनी आहे, त्याच्यामध्ये बारा हजार कोटी रुपये आणि आवाडा इलेक् इलेक्ट्रो कंपनी याच्यामध्ये तेरा हजार कोटी रुपये, असे एकूण एक्क्याऐंशी हजार कोटी रुपयांची आज गुंतवणुकीचा निर्णय झालेला आहे. आणि यामधून जवळपास वीस हजार डायरेक्ट आणि लाखापेक्षा जास्तीचे इनडायरेक्ट त्याच्यावर रोजगार उपलब्ध होतील.
तर मंगळवारी मंजूर झालेल्या एकूण एक्क्याऐंशी हजार एकशे सदतीस कोटी गुंतवणूक आणि तेवीस हजार एकशे छत्तीस रोजगाराच्या संधींपैकी पंच्याहत्तर हजार सहाशे बत्तीस कोटी रुपयांची गुंतवणूक आणि एकोणीस हजार रोजगाराच्या संधी या विदर्भ आणि मराठवाड्यात निर्माण होतील. या बैठकीला मुख्यमंत्र्यांसह दोनही उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत आणि मुख्य सचिव आणि इतर उपस्थित होते. या प्रकल्पाच्या माध्यमातून कुठे किती गुंतवणूक होणार आहे पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नागपूर आणि पनवेल चाळीस हजार चारशे बत्तीस कोटी, छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्तावीस हजार दोनशे कोटी, तळोजा आणि पुणे इथं बारा हजार कोटी, रत्नागिरीमध्ये दीड हजार कोटी. दरम्यान उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या एका दौऱ्यानंतर महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटाची पंचवीस हजार कोटींची गुंतवणूक होणार आहे आणि या प्रकल्पामुळे आठ हजार लोकांना प्रत्यक्ष रोजगार मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधील ऑरिक सिटीमध्ये पंचवीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक असलेल्या टोयोटा किर्लोस्कर मोटर्सच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या उभारणीसाठी मुंबईत बुधवारी परस्पर सामंजस्य करार होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये जपान दौऱ्यावर असताना या प्रकल्पाबाबत कंपनीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती. कंपनीसमोर गुजरात, तमिळनाडू आणि महाराष्ट्र असे तीन पर्याय होते आणि या कंपनीनं महाराष्ट्राला पसंती दिली आहे. या प्रकल्पात आठ हजार जणांना प्रत्यक्ष तर सोळा हजार जणांना अप्रत्यक्ष रोजगार मिळेल असा दावा सरकारनं केला आहे. याच संदर्भात बुधवारी सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत करार होणार आहे. टोयोटा किर्लोस्कर मोटर्सचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मासाकाझू योशिमुरा आणि उपाध्यक्ष मानसी टाटा या प्रामुख्यानं उपस्थित राहतील. तर विदर्भ आणि मराठवाड्याच्या गतिमान विकासासाठी आमच्या सरकारनं पुढाकार घेतलाय. जपानमधील वित्तीय संस्था आणि नामवंत कंपन्यांनी महाराष्ट्राप्रती नेहमीच सहकार्याची भावना बाळगली आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून टोयोटाची मोठी गुंतवणूक आता छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली. आणि त्यामुळंच इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात होणारी गुंतवणूक पाहता रोजगार मिळण्याचा दावा सरकार करतंय आणि त्यामुळंच बेरोजगारी कमी होण्यासाठी हे प्रकल्प किती फायद्याचे ठरतात हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला या प्रकल्पाबद्दल, या गुंतवणुकीबद्दल काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.